माझं काही खरं नाही, माझी गॅरंटी घेऊ नका. jayantpatil यांनी पुन्हा एकदा सूचक विधान केलेलं आहे. जयंत पाटलांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय अशा चर्चांना यामुळे उधाण आलंय. माझं ऐकलं नाही आज rajushetty खासदार असते असं सुद्धा jayantpatil यांनी म्हटलंय.
पण राजू शेट्टींनी एखादा झेंडा हातात घेतला की तो कधी सोडलेला नाही. त्यामुळे राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ह्या माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला आम्ही देणंही जरा धोक्याचं आहे. यांना शंभर वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहा. बंटी पाटलांना विचारा, बंटी पाटलांना शंभर वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहा. यांच्या मार्फत निरोप दिलेले, मागं बसलेला कुठे हे याच्याकडून निरोप दिलेला, याच्याकडून निरोप निरोप देऊन देऊन दमलो. म्हटलं आम्ही तुमचाच प्रचार करणार आहे, तुम्ही आमच्याकडून उभं राहा. आता त्यावेळी काय टाइम टू टाइम बदलत असतो, टाइम नाही नाही खरं बोललं तर मलाही खरं बोलता येईल ना, एकाकडेच खरं आहे असं नाही. अ? तर सांगायचा मुद्दा काय आहे की ते आज खासदार राहिले असते तर लोकसभेत भाषण करता आले असते आणि ते झाले असते खासदार. ते माझा सल्लाच ऐकत नाहीत, हा माझा प्रॉब्लेम आहे.
संदीप.